काही दिवसापूर्वी विद्यमान आमदार राजू नवघरे यांचा जयपूरचा एक दांडेगावकर साहेबांच्या पुरस्कार वितरण सोहळ्याचा फोटो व्हायरल झाला होता. पण आज दांडेगावकर म्हणतायत की राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत जी आहे ती वसमत विधानसभेत होणार आहे.
ते याआधी सुद्धा मी खूप बाईट दिलेली आहे. आधीच्या बाईट माझ्या काढून बघा, ते आज तुम्हाला खरे माझ्या बाईट होत्या हे तुम्हाला दिसतील. लुडो आहे, लुडो कुस्ती आहे. आखरीपर्यंत काय करतील ते दोघांनाच माहीत आणि त्या दोघांचे पक्ष हे का बर्दाश्त करून घेतात हे त्यांना माहीत.
छत्रपती संभाजीनगर येथे काँग्रेस अल्पसंख्याक पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली आहे. नेमकं या बैठकीत काय निर्णय घेण्यात आलाय हे विचारणार आहोत. माझ्यासोबत स्वतः काँग्रेसचे नेते मुनीर पटेल आहेत आणि एकंदरीतच विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत, काय नेमका निर्णय झालाय आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काल तुमची बैठक झाली आहे, छत्रपती संभाजीनगरला तुम्ही गेला होतात, काय निर्णय झालाय नेमका?
राष्ट्रीय काँग्रेसचे अल्पसंख्याकचे सर्व मराठवाड्यातील नेते छत्रपती संभाजीनगर येथे MM शेख यांनी एक बैठक बोलावलेली होती. या बैठकीला या मराठवाड्यातील सर्व आठही जिल्ह्यातील नेते मंडळी उपस्थित होते. यामध्ये अल्पसंख्याकची राजकीय परिस्थिती, अल्पसंख्याकांनी जे लोकसभेत मतदान केले त्या मतदानाबद्दल चर्चा आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये अल्पसंख्याकांची राजकीय काय परिस्थिती राहणार आहे आणि अल्पसंख्याकांची भूमिका काय असणार आहे यावर सविस्तर चर्चा झाली. यामध्ये प्रामुख्याने एक गोष्ट सगळ्यांच्या सांगण्यात आली की आपण लोकसभेसाठी मग ते शिवसेना उद्धवजी ठाकरे गट असो, राष्ट्रवादी शरद पवार गट असो की राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार असो, मराठवाड्यामध्ये सातही जागा त्यांना मुस्लिमांनी बहुतांश 100% मतं, ते बी पर्सेंटेज मताचा पर्सेंटेज टक्का वाढवून त्यांना निवडून देण्याचं काम केलंय. एकच आपल्या डोळ्यासमोर उदाहरण येईल, जिथं औरंगाबादमध्ये मुस्लिम मते MIM कडे गेली तिथं महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी झाला नाही. जिथे जिथं मुसलमानांनी मतं दिली आणि मुसलमानांनी कोणताही पक्ष बघितला नाही, फक्त महाविकास आघाडी बघितली आणि मतं दिली. मुसलमानांना तसं महाराष्ट्रामध्ये एकही जागा दिली नाही. काल परवा MLCचे जे उमेदवार देण्यात आले त्यामध्ये तिन्ही पक्षातील एकाही पक्षांनी हे अल्पसंख्याक मुस्लिम उमेदवार दिला नाही, म्हणून तिथं विधान परिषदेमध्ये एकही मुसलमान आमदार नाही. अशी पहिली वेळ आहे या महाराष्ट्रामध्ये की जिथं एकही आमदार हे मुस्लिम नाही.
काल हिंगोली शहरामध्ये काँग्रेसचा पदाधिकाऱ्यांचा आढावा घेण्यात आला की बूथ मेळावे घेण्यात आले. काँग्रेस पक्षातर्फे तुम्ही तिथे गेला होतात का? आणि दुसरा विषय असा आहे की काँग्रेसच्या आता विधानसभेच्या तोंडावर दुफळी निर्माण झाली आहे काँग्रेसमध्ये, कारण विधान परिषदेचे आमदार प्रज्ञा सातव यांचा एक गट झाला आहे आणि दुसऱ्या काँग्रेसचा एक गट झाला आहे. तिकडे दोन विधानसभा इच्छुक उमेदवार आहेत काँग्रेसमध्ये आणि इकडे पण आहेत. नेमकं काय काँग्रेसमुळं महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस घटक पक्ष आहे, नुकसान होऊ शकते विधानसभेच्या तोंडावर, अंतर्गत गटबाजी दिसते बहुतेक.
मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे मी छत्रपती संभाजीनगरला बैठकीला गेलेलो होतो, त्या बैठकीला मी उपस्थित नव्हतो. परंतु जेव्हा मोठा पक्ष होतो महाराष्ट्रामध्ये, काँग्रेस हा नंबर 1चा पक्ष झालेला आहे लोकसभेपासून, त्यावेळेस सगळ्याला वाटतंय आपण निवडून येतो, अशा गटातटाचे राजकारण थोडे होत असतात. परंतु जनता ही आता दूधखुळी राहिलेली नाही. ज्यालाही पक्ष तिकीट देईल त्याला निवडून देण्याचं काम करेल. मी आपल्याला अल्पसंख्याकांची भूमिका सांगतो की जे औरंगाबादला अल्पसंख्याकांची भूमिका ठरली त्यावेळेस आमदारकीच्या वेळेस आम्ही सगळे नेत्यांनी असं ठरविले की एक कमिटी करून तिन्ही पक्षाकडे आम्ही जाणार आहोत की जिथं मुस्लिम अल्पसंख्याकांना प्रतिनिधित्व अजिबात नाही, जिथं बहुल मुस्लिम एरिया आहे तिथं तिन्ही पक्षांनी जे ज्यांना आम्ही खासदारकीमध्ये किंवा लोकसभेमध्ये आम्ही चांगले मतं देऊन त्यांना महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या जागा मिळवून दिल्या, महाराष्ट्रात नाही तर भारतात सगळ्यात चांगल्या जागा मिळवून दिल्या, त्या लोकांना न्याय देण्याचं काम या तिन्ही पक्षांनी करून या तिन्ही पक्षांनी जवळपास 35-36 जागा हे अल्पसंख्याक मुस्लिमांना जे बहुल एरिया आहे तिथं देऊन करावे. ज्या ठिकाणी आमच्यासारखे जे वसमत विधानसभासारखे ठिकाणी कमी असेल मुस्लिम, परंतु आमच्यासारख्या एखाद्या मुस्लिम नेता हे मुस्लिम नसून आम्ही सगळ्या समाजामध्ये काम करतो. आमच्याकडं मराठा समाज आहे, OBC आहे, वंचित आहे आणि मुस्लिम आहे आणि इतर बी, जिथं आम्ही चार चार वेळेस जिल्हा परिषद मेंबर राहिलो, जिथं संघावर आम्ही 25 वर्ष अध्यक्ष म्हणून तालुका अध्यक्ष राहिलो, मार्केट कमिट्या, कारखाने, खरेदी विक्री संघ, इथं आम्ही बहुजनामध्ये काम करत असताना आमच्यासारख्याला सुद्धा एखाद्या जागी तिकीट देऊन जे हे सगळे लोक आमच्या पाठीशी उभे आहेत, तिथे नेते मंडळींना आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून तिथं अल्पसंख्याकाची सीट निवडून आणावी, अशा पद्धतीचं सुद्धा आम्ही त्यांना सगळ्यांना सांगणार आहोत. जर ही त्यांनी नाही ऐकली तर आम्ही पुढची बैठक घेऊन पुढचे निर्णय घेणार आहोत, इतकं निश्चित.
काही दिवसापूर्वी विद्यमान आमदार राजू नवघरे यांचा जयपूरचा एक दांडेगावकर साहेबांच्या पुरस्कार वितरण सोहळ्याचा फोटो व्हायरल झाला होता. पण आज दांडेगावकर म्हणतायत की राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत जी आहे ती वसमत विधानसभेत होणार आहे.
ते या आधी सुद्धा मी खूप बाईट दिलेली आहे. आधीच्या बाईट माझ्या काढून बघा, ते आज तुम्हाला खरे माझ्या बाईट होत्या हे तुम्हाला दिसतील. लुडो आहे, लुडो कुस्ती आहे. आखरीपर्यंत काय करतील त्या दोघांनाच माहीत आणि त्या दोघांचे पक्ष हे का बर्दाश्त करून घेतात हे त्यांना माहीत. माझा काही संबंध नाही त्यांच्याशी, परंतु ही लुडो कुस्ती आहे. लुडो कुस्ती करण्याच्या मागे आहेत, परंतु जनता आहे, जनता समजून आहे.
तुम्ही देखील काँग्रेसकडून इच्छुक आहात. काय पक्ष प्रदेशाध्यक्षांना बोलणं झालंय तुमचं असं कळते, नाना पटोले यांना, काय नेमकं ठरलं?
आम्ही आमचं पक्षाकडे तिकीट मागण्याचं काम केलेलं आहे. पक्षाकडे आमचे बायोडाटे आता आमचा 11 तारखेला नांदेड येथे आमचे जेमिथला जे आमचे महाराष्ट्राचे निरीक्षक आहेत नानारावजी पडोले आणि सगळी कमिटी आमची ही नांदेडला येत आहे 11ला. त्या ठिकाणी तिन्ही जिल्ह्याची बैठक आहे, परभणी, हिंगोली, नांदेड. आता त्या ठिकाणी हे आमचे सगळे तिकिटाचे आम्ही प्रश्न उपस्थित करणार.
घरकुलाचा प्रश्न गंभीर बनत चाललाय. घरकुल मिळत नाही लोकांना, घरं नाहीत आणि एकीकडे तर वाळू उपसण्याचं काम चालू आहे आणि लाभार्थ्यांना वाळू भेटत नाही.
घरकुल भेटत नाही अशातला काही भाग नाही, परंतु फक्त मुस्लिम अल्पसंख्याकांना घरकुल 2017 पासून आजपर्यंत भेटलेले नाही. पंतप्रधान आवास योजनेतून जे घरकुलाचे ग्राम पातळीवर जे सर्वे झाले ग्रामपंचायतचे, त्या सर्वेमध्ये सर्वे करत असताना आणि प्रतीक्षा यादी पाठवित असताना त्याच्यामध्ये अ ब क ड होतं आणि अ ब क डच्या व्यतिरिक्त अ म्हणजे लाभार्थी या यादीमध्ये 1, 2, 3 अशा तीन याद्या केलेल्या होत्या. एक यादी म्हणजे ST, ST आणि SCची होती. 2 नंबरची यादी इतर म्हणजे सगळेच ओपन, OBC या सगळ्यांची होती आणि 3 नंबर म्हणजे अल्पसंख्याकांची यादी होती. आत्तापर्यंत जे घरकुल 2017 पासून जे देण्यात आले प्रत्येक गावामध्ये, ते SC ST आणि इतर म्हणजे सर्वच ओपन OBC हे सर्व समाजाला देण्यात आले. परंतु 3 नंबरची जी यादी अल्पसंख्याकांची होती, 3 नंबरची यादीमधून एकही घरकुल आजपर्यंत देण्यात आलेले नाही. याचाच अर्थ असा निघतो की मुस्लिमांची एक बाजूला यादी करून बाजूला ठेवून त्यांना या योजनेपासून सबका साथ सबका विकास करणाऱ्यांनी त्यांना वंचित ठेवले आणि सगळे मुस्लिम हे ग्रामीण भागातली परिस्थिती आहे. शहरी भागामध्ये मुस्लिमांना सुद्धा इतरमध्ये घेण्यात आले तर शहरी भागामध्ये नगरपालिकेमध्ये मुस्लिमांना घरकुलं भेटली, परंतु जे 50% मुस्लिम अल्पसंख्याक हे ग्रामीण भागात राहतात त्यांना एकही घरकुल देण्यात आलं नाही. ह्या पद्धतीचं शासनाचं कारभार.
जयप्रकाश मुंदडा म्हणतायत की ही स्थगिती जी होती मार्केट कमिटीवरती भूखंडाची आम्ही उठवलेली आहे आणि अंकुश आहेर असं कळतंय की हायकोर्टात देखील गेलेत आणि ते मुंदडा साहेब म्हणतात की कुणाला विकली, कधी विकली त्यांनी दाखवावी नाही.
हे बघा, पहिले 10 वर्ष हे मुंदडा साहेबांच्या ताब्यात मार्केट कमिटी राहिलेली आहे. फक्त सभापती वेगवेगळे होते. त्यात अंकुश आहेर आहे आधीचा सभापती, त्यात कुरे आहेत, कुरे पाटील शिरल्याचे ते सभापती आहेत. अजून कोणी सभापती त्यावेळेस 10 वर्ष आणि त्याचं नेतृत्व कोणी केलं तर जयप्रकाशजी मुंदडा साहेब. आज जे काही चालू आहे ते मार्केट कमिटी जे राजू नवघरे आमदारांनी, दांडेगावकरांनी ह्यांनी जे मार्केट कमिटी मुंदडा साहेबांना विकली, मी विकली म्हणतो यासाठी की त्या तिघांनी मिळून पॅनल उभं केलं आणि ते मुंदडा साहेबाचे सभापती तिथं बसवले आहे. तेव्हा आजही नेतृत्व मुंदडा साहेबाचं आहे. म्हणजे मागलचं नेतृत्व हे मुंदडा साहेबाचं होतं, आजही नेतृत्व मुंदडा साहेबाचं आहे. ते खेळ हे मला लुडोच वाटते, ते सुद्धा ग्रुप एक खेळ आहे ते सुद्धा, असं मला वाटतं.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते काँग्रेसचे मुनीर पटेल आणि कृषी उत्पन्न बाजार समिती जवळा बाजारचा जो प्रश्न आहे तो लुडो सारखा आहे अशी त्यांनी टीका देखील या ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला मिळते. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Aundha Nagnath, Hingoli.